राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती असं करून आदिती तटकरे मॅडम यांनी आज ट्विट केलेलं आहे. त्याच ट्विटवर असं सांगण्यात आलं आहे की महिलांसाठी ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचं वितरण आजपासून सुरू होणार आहे आणि सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे, अशी माहिती या ट्विटरच्या माध्यमातून स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती सुनील तटकरे यांनी दिलेली आहे. तर सविस्तर माहिती काय आहे पाहण्यासाठी चॅनलला संपूर्ण कंटिन्यू राहा. त्याचबरोबर चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ आपल्या अन्य मैत्रिणींसोबत शेअर करा. तर बघा, सविस्तर माहिती अशी आलेली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा, काय म्हटले, ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. बघा, आज जी तारीख आहे ती 11 तारीख असून आजपासून सुरुवात होणार आहे. तर महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू करण्यात आलेल्या सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी वितरण होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे आज बघितलं तर आज आहे 11 सप्टेंबर आणि आजपासून हा निधी आहे तो आपल्या अकाउंटमध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर त्यांनी आज अशी माहिती दिलेली आहे आपल्याला, ती आणखी पाहूया, ती संपूर्ण माहिती काय आहे बघा. त्याचबरोबर त्यांनी बघा इथं बॅनरसुद्धा क्रिएट करून त्यांनी माहिती सांगितलेली आहे. ते काय म्हणतात बघा इथं, सन्मान निधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सक्षमीकरणाची अखंड क्रांती सुरू असून सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरण करण्यास आजपासून प्रक्रिया सुरू होणार आहे. सन्मान निधी काय आहे तर 1,500 रुपये आजपासून आपल्या सर्वांच्या अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे, अशी माहिती स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती सुनील तटकरे यांनी सांगितलेले आहे. याची आपण नोंद घ्यायची आहे. त्यामुळे हीच माहिती राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची असून आपण बघितलं असेल की गेल्या किती दिवसापासून लाडक्या बहिणी हा नेहमी ह्या हप्त्याची वाट बघत होत्या आणि ह्या हप्त्यामुळे बऱ्याच महिलांना मदत होत आहे असं आपल्याला दिसून सुद्धा आलेलं आहे. तर ही शेवटी न्यूज आलेली आहे आणि लाडक्या बहिणींच्या अकाउंटवर लवकरात लवकर हा निधी जो आहे जमा होण्यास आजपासूनच जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आपल्याला निधी मिळाला असल्यास आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. माहिती आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.